नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 16 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आली 5428 क्विंटल, किमान दर आहे 800 रुपये, कमाल दर आहे 1310 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1170 रुपये. जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आले 2235 क्विंटल, किमान दर आहे 500, कमाल दर आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आले 330 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आले 8850 क्विंटल, किमान दर आहे 600, कमाल दर आहे 1411, सर्वसाधारण दर आहे 1180 रुपये.